पालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगाने आज महाविकास आघाडी, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना उबाठा गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, शाखा पक्ष, वंचित बहुजन आघाडी, समाजवादी पक्ष व इतर संघटना, शेतकरी कामगार पक्ष व इतर संघटना यांचा संयुक्त उमेदवार म्हणून आज पक्षातर्फे मी व श्री अमोलभाई कुतवळ यांनी अध्यक्षपदाकर पदाकरिता अर्ज दाखल केले आहे. गेल्या आठवड्यापासून एक प्रस्ताव आला होता की शहरातील महंत यांना आपण तुळजापूरच्या विकासासाठी व तुळजापूरचं जे झालेलं दूषित वातावरण आहे, जे तुळजापूरची नाहक बदनामी होत आहे, आई तुळजा कुलस्वामिनी तुळजाभवानीच्या अस्तित्वानं पुण्य झालेले हे गाव, ह्या गावाची खूप मोठ्या प्रमाणात गेल्या चार तीन चार महिन्यापूर्वी बदनामी झाली आहे, आज पण होत आहे. त्याला कुठेतरी आळा बसावा म्हणून एक प्रस्ताव पुढे आला होता. महंत इच्छागिरी महाराज यांना बिनविरोध काढाय आपण नगराध्यक्षपदी विराजमान करायचं असा तो प्रस्ताव होता. महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व नेत्यांनी त्या प्रस्तावाला अनुमोदन दिलं होतं. महाराजांना विनंती केली होती की बाबा तुम्ही अपक्ष थांबा आणि निवडून आल्यानंतर परत तीन तारखेनंतर कुठं जायचं ते जा. पण महाराजांना ज्या पक्षानं समोर केलं होतं त्यांनी महाराजांना तिकीट न देता ज्यांच्यामुळे या शहराची बदनामी होतीये अशा व्यक्तींना भाजपनं तिकीट दिलं आहे. भाजप ह्या शहराची बदनामी करणाऱ्यांच्या गुन्हेगारांच्या पाठीमागं खंबीर उभा आहे असं आजचं चित्र आहे. आज तुळजापूर नगरपालिका मधील सर्व जनता ह्यांना हे न रुचणारी गोष्ट आहे आणि त्याचा परिपाक उद्या येणारी तीन तारीखमध्ये त्यांनी मतदान रूपी दाखवून देतील. आज शहरामध्ये तुम्ही बघता खूप अस्वच्छता पसरली आहे. गेल्या नऊ वर्षामध्ये शहर कधी स्वच्छच दिसलं नाही. याला कारण कारण आहे सत्ताधारी, कारण का ते स्वतः त्या स्वच्छतेचं टेंडर घेत होते.
कधीच त्यांनी तुळजापूर स्वच्छ करायचं काम त्यांनी केलं नाही. इथले येणारा भाविक भक्त कायम त्यांच्या ब्लॉगवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर लिहितो की तुळजापूर एवढं अस्वच्छ तीर्थक्षेत्र कुठलं नाही. आज येणाऱ्या भाविक महिलांसाठी यांनी एखादी महिलांसाठी किंवा पुरुषांसाठी एक मुतारी ह्यांनी बांधू शकले नाहीत, होत्या त्या मुताऱ्या पाडायचं काम ह्यांनी केलंय. आज तुळजापूरमध्ये ह्यांनी भ्रष्टाचार सोडून दुसरं काही केलं नाही आणि उद्या ह्यांच्या भ्रष्टाचाराला कंटाळलेली जनता निश्चितपणे महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून येणाऱ्या दोन तारखेला मतदान रूपानं महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करतील एवढा विश्वास मी व्यक्त करतो. आणखी एकदा सर्वांना विनंती करतो की पाठीमागील चौदा पंधरा वर्षापासून जो काय अनागोंदी कारभार ह्या शहराचा यांनी चालू केला आहे त्याला थांबवायचा असेल तर सर्वांनी योग्य विचार करावा. जे काय गावची बदनामी झाली आहे, जे काय गावात भ्रष्टाचार झाले, यांना कुठल्या तर त्यांच्या भूलथापांना आमिषाला बळी न पडता त्यांच्या बाजूनं रा बाजूनं न राहता महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या खंबीरपणे पाठीमागे उभा राहून त्यांना निवडून द्यावे एवढी विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर परिषद दोन हजार पंचवीस याच्या अनुषंगाने आज फॉर्म भरण्याची शेवट दिवस होती.
धाराशिवला आहे.
आज तीन वाजता सर्व महाविकास आघाडीच्या सर्व तेवीस उमेदवार व नगराध्यक्षाचे उमेदवार यांनी आज फॉर्म भरण्याची पूर्ण प्रक्रिया पूर्ण केलेली आहे.
नाही, ते आता स्पष्ट होईल थोडंसं, पण आम्ही महाविकास आघाडी बरोबर उमर उमरग्याला आम्ही स्वतंत्र लढतोय, पण अजून हां थोडंसं एकवीस तारखेपर्यंत कळेल.
गेली पाच ते सहा दिवस झालं तुळजापूर शहरामध्ये बैठकाचं सत्र सुरू होतं. आज तुळजापूर शहरामध्ये प्रचलित असलेली सोमवारगिरी मठ महाराजांची जी गादी आहे त्याच्यावर बसलेले मठाधिपती श्री इच्छागिरी महाराज यांना बिनविरोध नगराध्यक्षपद काढण्यासाठी सगळीकडून प्रस्ताव येत होते.
चर्चा सुरू आहे. मध्ये एकत्र आहे. कळंबला एकत्र आहे.
आम्ही या दोन चार दिवस त्या चर्चेमध्ये सहभागी झालो, परंतु या सर्वांनी त्या बाबांना पुढे करून राजकारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी तुम्हाला आज सांगतोय, आज त्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. इच्छागिरी बाबांनी आज अपक्ष फॉर्म भरलेला आहे. मी आज सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं आज सांगतोय की समोरची जी पार्टी आहे, महायुती सरकारमध्ये जे लोक आहेत त्यांनी त्यांचे पक्षाचे फॉर्म विड्रॉ करून वापस घ्यावे. तसेच आम्ही महाविकास सुद्धा सर्वजण फॉर्म विड्रॉ करून आज इच्छागिरी बाबांना शंभर टक्के सर्वजण मिळून पाठिंबा देण्यास तयार आहेत.
आता ही प्रोसिजर चालू झाली आहे. काल त्यांनी पत्रकारासमोर स्पष्ट सांगत होते की आम्ही राजकारण करतो, तुम्ही राजकारण करतो, आम्ही राजकारण कोणी करणारे यातले नाही. आम्ही सर्वजण तुळजापूर शहराचा विकासासाठी इथे आज बसलेलो आहे. आज ही जी महाविकास आघाडी लढत आहे या तुळजापूर शहराचा विकास करण्यासाठी तुळजापूर शहरातल्या तरुण मुलांना हाताला काहीतरी काम मिळावं, तुळजापूर शहरातील जे तरुण आहेत ते व्यसनाधीन झाले नाही पाहिजेत, हे तुळजापूर तरुणांना खेळण्यासाठी ग्राउंड झाले पाहिजे, या अपेक्षेनं आम्ही सर्वजण ही तुळजापूरची नगर परिषद निवडणूक लढवत आहेत. तरी त्यांनी जे काल काय प्रस्ताव ठेवले होते त्याचं उत्तर त्यांनी द्यावं या अनुषंगाने आपणास मी बाईट देत आहे. आपण सर्वांनी मिळून तुळजापूर शहरातील आमचे हा तुळजापूर शहरातील इच्छागिरी बाबा आज त्यांची प्रतिमा स्वच्छ आहे, त्यासाठी आम्ही त्यांना एक चार पाच दिवस सर्वांनी मिळून प्रयत्न केला, तरी समोरची जी मंडळी आहे ती काय जर उत्तर देते ते आम्हाला पाहायचं आहे. परंतु आम्ही आज सर्वांनी मिळून महाविकास आघाडीचा प्रचाराची सुरुवात केलेली आहे. आज सर्वजण तेवीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचा उमेदवार चोवीस जून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आपण सर्वजण प्रस्ताव आणला तर त्यासाठी मिळून आम्ही सर्वजण विचार करू. धन्यवाद.
नामनिर्देशन फॉर्म सर्वांनी भरलेले आहेत. आजची शेवटची तारीख होती. नगराध्यक्ष पदासाठी आमचे अमरभैया मगर यांचा फॉर्म भरलेला आहे. येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे. तुळजापूर शहरातील सर्व तरुण पिढीने अमरभैया मगर यांच्यासाठी हाताचा पंजा काँग्रेसला मतदान करावे. या महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पार्टी, बहु वंचित बहुजन आघाडी व सर्व घटक पक्षांनी मिळून या शहरातला जो जो शहराचं तुळजापूर शहराचे नाव बदनाम होणारे जी लोक आहेत त्यांना या या येणाऱ्या नगर परिषदच्या माध्यमातून आपण सर्वांनी हद्दपार करायचे आहे. तुळजापूर शहरात जर बघितलं, मंदिर विकास मंदिरामध्ये पूर्ण ह्यांचाच ताबा आहे. पूर्ण ह्यांच्या लोकांना कोणाला बी पास मिळतात. आत्ता धीरजभाईंनी सांगितलं की आम्ही आपल्या सगळ्या कोणाला जायचं म्हणलं तर पाचशे रुपये पास भरावं लागते. ही सगळी प्रथा बंद झाली पाहिजे. मंदिर संस्थान ही न सगळी बंद केलं पाहिजे. असे बरेच मुद्दे आहेत. आम्ही आता आम्ही सगळे मिळून ठरवून तुळजापूर शहरात जी काय घडलं घडत आहे, जी काय आहे त्याचा आम्ही पूर्ण हे करणार आहेत. आपलं काय
बंदूक जाहीरनामा.
जाहीरनामा आम्ही पूर्ण करणार आहेत. तरी माझं सग सगळ्यांना एक विनंती आहे की सगळ्यांनी अमर भैयाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून आम्ही अमर भैयासाठी अहोरात्र झटणार आहोत. एवढीच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो.